हे लाडू इतके हेल्दी आहेत. या लाडवात डिंक, हळीव, मेथी, ड्रायफ्रूट्स आणि बरंचसं साहित्य आहे. ज्यांची कंबरदुखी, गुडघेदुखी आहे त्यांच्यासाठी तर एकदम पौष्टिक आहे. त्यासाठी बघा, एक कढई घेतली, त्यात मेथ्या चांगल्या भाजून थंड करून बारीक करून घ्यायच्या. तुपात कमीत कमी 4 ते 5 दिवस भिजत घालायच्या. कढईत खसखस भाजून घ्यायची, मिरा आणि दालचिनी भाजून घ्यायची, त्यातच हळीव भाजून घ्यायचं. ते भाजलं की काजू, बदाम आणि मखाणे एक एक करून भाजून घ्यायचे. खोबरं भाजून एका परातीत काढून घ्यायचं. डिंक तुपात चांगला तळून घ्यायचा. सुंठ, दालचिनी, मिऱ्याची पावडर आणि ड्रायफ्रूटची पावडर त्या साहित्यात ओतायची. त्याच साहित्यात खारीक पावडर घालायची, हळीव खसखस घालायची, जायफळ आणि वेलदोड्याची पूडही त्यातच घालायची. त्यातच बारीक केलेला डिंक घालायचा. हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. कढईत तुपात गूळ घालायचा, तो विरघळला की त्यात भिजवलेली मेथी घालायची. हे सगळं त्या परातीतल्या साहित्यात ओतून हे सगळं मिक्स करून लाडू बांधून घ्यायचे. हे लाडू इतके पौष्टिक आहेत, बाळंतिणीसाठी तर एकदम उत्तम आहेत हे लाडू.